चला नमस्कार, चला नमस्कार सर्वांना नमस्कार. पहिला शब्द प्रयोग केलाय काळजी करू नका, ठीक आहे. हो, अनेक महिला आहेत, व्हेरिफिकेशन सुरू आहे, तर नक्की जरी त्या ठिकाणी अनेक वेळा सरकारने स्पष्ट केलंय, आधी तटकरे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की व्हेरिफिकेशन चालू नाहीये, पण लाखो महिलांना SMS आलेले आहेत या व्हेरिफिकेशनचे, त्यामुळे व्हेरिफिकेशन चालू आहे. अनेक न्यूजच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर हो, परंतु तुमचा सहावा जो हप्ता आहे तो सगळ्या महिलांना येणार आहे. तुमचं नाव त्या व्हेरिफिकेशन मध्ये असेल नसेल तरीही सहावा हप्ता सरसकट सगळ्या महिला येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करायची आवश्यकता कुठल्याच महिलांना अजिबात नाही. खात्यात पैसे येतील तुमच्या, फक्त वेळ लागत असेल हरकत नाहीये. काही त्यांचा टेक्निकल इश्यू झालाय, तो सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा पैसे येतील. परंतु जो आता सहावा हप्ता येणार आहे तो सरसकट सगळ्या महिलांना येणार आहे. जरी आता न्यूज मध्ये तुम्हाला दाखवत असतील की कागदपत्रे पडताळणी सुरू आहे, आणि आता तुम्ही पाहिलं असेल की पुणे जिल्ह्यामध्ये 10,000 महिला अपात्र ठरवल्यात. पिंपरी चिंचवड पाहिलं, पिंपरी चिंचवडमध्ये 42,000 महिला अपात्र ठरवल्यात. तर सहावा हप्ता जो आहे, जसं तुम्हाला जुलैपासून तो नोव्हेंबर पर्यंत आला, हा सहावा सुद्धा येणार आहे. ज्या महिला अपात्र ठरवल्या त्या 2100 रुपये जे तुम्हाला नवीन तरतूद करून दिली जाणार आहे, त्याच्यासाठी सहाव्या हप्त्यासाठी कुठल्याच महिला अपात्र नाहीयेत. सहावा हप्ता सरसकट सगळ्या महिलांना जमा होणार आहे. सर्व महिला, ऑल सगळ्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सर्व महिलांना सहावा हप्ता जमा होणार आहे, हे स्वतः आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय. परंतु 2100 रुपये जे येणार आहेत ते ज्या महिला आहेत तर त्याच्यामध्ये मग तुमचं एक 2 कोटी 52 लाख महिलांचे अर्ज मंजूर आहेत सध्याच्या घडीला. त्यापैकी 2 कोटी 134 ते 40 लाख महिलांना सरकारने पैसे जमा केले. राहिल्या महिला अजून एक 12 लाख महिला आहेत, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहेत. कुठला? हा सहावा हप्ता. मग याच्यात अनेक महिला अशा सुद्धा असू शकणार आहेत की ज्या महिलांना पैसे मिळाले, ठीक आहे, त्या संजय गांधी योजनेचा सुद्धा लाभ घेतात तरी मिळाले तर तुमचे पैसे अजिबात वसूल केले जाणार नाहीत. हा वसूल केले हा अजिबात जाणार, त्यामुळे कुठल्याच महिलांनी काळजी करायची गरज नाही. आधी उत्पन्नाचा दाखला दिलाय पण परत द्यावा लागेल का? बघा तुषार दादा आहे, तुषार दादा ज्या महिलेने उत्पन्नाचा दाखला भरलाय त्या महिलेला अजिबात तुमचं उत्पन्नाचा प्रूफ दाखवायची आवश्यकता नाही. पण ज्या ज्या महिलांनी रेशन कार्डचं लावलं आहे तर त्या महिलांसाठी SMS येईल तुम्हाला, तो SMS आल्याच्या नंतरची प्रक्रिया तुमची असणार आहे. परंतु ज्या ताईने, ज्या महिलेने तिथं उत्पन्नाचा दाखला हा प्रूफ दिला आहे त्यांचा, तर त्या महिलांना पुन्हा नव्याने प्रूफ द्यायची आवश्यकता पडणार नाही. कारण तुम्ही हमीपत्र भरलंय, याचा अर्थ हमीपत्रामध्ये जे काही मुद्दे होते ज्या मुद्द्याला तुम्ही टिक मार्क केला आहे ते तुम्हाला मंजूर आहे. ज्या शासनाच्या जी योजना होती तुमची आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ह्या योजनेच्या अटी होत्या, त्या अटीला तुम्ही टिक मार्क केलं. याचा अर्थ तुम्ही त्या अटीला सांगितलं की मी हा जो फॉर्म भरते या अटीमध्ये मी बसत नाही, म्हणजे माझ्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नाही, माझ्याकडे फोर व्हीलर नाहीये, माझ्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाहीये, हे तुम्ही टिकमार टिकमार केले, करेक्ट करेक्ट बरोबर आहे. परंतु त्याच्यात ज्या महिला बसत नव्हत्या त्या महिलांनी सुद्धा लाभ घेतला आहे. म्हणजे ज्या महिलांसाठी ही योजना नव्हतीच मुळामध्ये, ही फक्त गरीब ज्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहेत, मोलमजुरी करणाऱ्या आहेत, सामान्य घरच्या महिला आहेत, त्यांच्यासाठी ही आणलेली योजना होती सरकारने. त्याच्यामध्ये गडगंज संपत्ती असलेल्या महिलांनी सुद्धा त्यांचा हात धुवून घेतलाय, त्यांना सुद्धा 5 हप्त्याचे पैसे मिळाले. अशाच महिला इथून बाद होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शब्द प्रयोग केलाय की काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अजिबात काळजी करू नका. याच्यानंतर कुठल्याही बातमी उद्या तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. जर एखादा SMS तुम्हाला आला असेल, टेक्स्ट मेसेज आला असेल तुमच्याकडे, तर नक्की तो फॉरवर्ड करा. आपला व्हॉट्सअपचा नंबर सर्वांना माहिती आहे, त्या नंबरला पाठवा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अनेक कमेंट आल्या होत्या, त्यांना जसे काही SMS आलेले आहेत तसे तुम्हाला सुद्धा येऊ शकतात, काही शंका नाही. पण कोणाला ज्यांच्याकडे ऑलरेडी या अटीमध्ये त्या बसतच नव्हत्या तरीही फॉर्म भरला, त्याच महिलांना काळजी करायची आवश्यकता आहे. बाकी ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य महिला ज्यांना खरंच गरज आहे या पैशाची, अशा ज्या महिला आहे, उत्पन्नाचा सोर्स नाहीये, शेती करताय, घर सांभाळताय, अशा महिला त्यांना हे पैसे येणार आहेत, त्यांनी अजिबात काळजी करायची आवश्यकता नाही. पूनमताई तुमचा 6वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. काही टेक्निकल त्यांचा इश्यू झाला, तो पूर्ण झाला की मिळेल. आताच त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे, काहीतरी टेक्निकल त्यांच्याकडून इश्यू आहे, कारण पैसे ऑलरेडी जमा आहेत तुमचे 6व्या हप्त्याचे, एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सांगितले. कारण आचारसंहिता नसते तर ते पण तुम्हाला जमा केले असते, त्यांचं जमा करायचं होतं. सोबतच तुम्हाला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता द्यायचा होता आणि डिसेंबरचा, परंतु तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचा मिळाला, डिसेंबरचा नव्हता मिळाला, तर त्याचं पैशाचं ऑलरेडी नियोजन झालेलं होतं आणि हे पैसे तुम्हाला मिळणार आहे, हे आज ना उद्या 2 दिवसात मिळणार आहे. फक्त ज्या काही बातम्या सुरू आहेत त्या तुमच्या एप्रिल जो अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे एप्रिलमध्ये, त्याच्यानंतर तुमचे जे निकष आहे ते निकष चेक करणार आहे, त्याला तोपर्यंत एप्रिल महिना उजाडणार आहे. कारण 2 कोटी 52 लाख महिलांना ते पूर्ण अर्ज त्यांना पहिल्यापासून पूर्ण चेक करायचे, तर तेवढा वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. सेल्फ सर्टिफिकेशनने फॉर्म भरलाय त्यांचं काय होणार बघा, आतापर्यंत तर ज्यांनी स्वघोषणापत्रापासून फॉर्म भरला आहे अशा महिलांपर्यंत SMS आला नाहीये. आला की मी तुम्हाला नक्की माहिती देईल की त्यांना काय करायचं आहे, पण तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काय करा, तुमचं जे उत्पन्नाचं आहे ते काढून घ्या वेळ असेल तर.
चला बाल संगोपन पर्यंत सध्या पुन्हा सांगतो मी तुम्हाला, काळजी करू नका. अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरावा लागेल का सर? बघा फॉर्म भरायला 1 रुपया नाही, अन्नपूर्णा योजनेचा फुकट फ्री मध्ये फॉर्म आहे, तो सुद्धा भरून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. नसेल भरला तरी तुम्हाला येणार आहेत आणि भरायचं असेल तर भरा, काही प्रॉब्लेम नाही, भरून घ्या. वेळ आहे, डॉक्युमेंट पण आहे सगळे, तर भरून घ्या ना. ऍपहून ज्यांनी फॉर्म भरला, बघा जे तुमचं नारी शक्ती दूत ऍप होतं त्याच्यावरून तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचं आता सध्याच्या तुम्हाला स्टेटस बघायला काहीच हे नाही, काय सुविधाच नाही, कारण ते ऍप चालत नाहीये. जी नवीन त्यांनी वेबसाईट आणलेली आहे ते वेबसाईटचं काम सुरू आहे, ती पण व्यवस्थित चालत नाही. ती जेव्हा सुरळीत चालू होईल, त्यांनी काय केलंय, ती नवीन वेबसाईट आणली, त्याच्यात मग लाडक्या बहिणींनी तुमची जी नारी शक्ती दूत ऍप आहे त्याच्यातून जेवढ्या महिलांनी फॉर्म भरल्या त्या पण महिला आहेत, वेबसाईटवर ज्या महिलांनी फॉर्म भरला त्या पण महिला आहेत, त्या सगळ्यांचा डाटा एकाच ठिकाणी तुम्हाला कलेक्ट करायचं त्यांनी दिले, त्याच्यामुळे थोडा वेळ होतोय. आणि ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर वेबसाईटची तुमची संपूर्ण फॉर्मची स्थिती आहे तुम्हाला चेक करता येणार आहे. तिथं डिटेल ट्रान्झॅक्शन डिटेल सुद्धा दिलेला आहे, ते कॅन्सल आहे का चेक करा, ते पेड आहे का चेक करा, संजय गांधी योजना तिथं येस आहे का नो आहे ते पण चेक करा, आणि तुमच्या ट्रान्झॅक्शन मध्ये तुम्हाला कोणत्या हप्त्यात किती पैसे आले ते सुद्धा दिले डिटेल तिथं, सगळं सगळं तुम्ही चेक करू शकता. तुमचा फॉर्म सुद्धा तुम्हाला बघायचा असेल तो फॉर्म सुद्धा तुम्ही तिथं चेक करू शकता. हा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक तिथे जाऊन चेक करू शकता. तिथे गेल्यानंतर तुमचं लॉग इन पासवर्ड टाकायचा आहे, मग ओपन होईल आणि त्याच्यानंतर केलेल्या अर्जावर जायचं. केलेल्या अर्जावर गेल्यावर तुमचं नाव दिसेल तिथं, तुम्ही टाकलेला ऍड्रेस दिसेल, तुम्ही टाकलेली बँक दिसेल, त्या बँकेत किती ट्रान्झॅक्शन झालं ते पण दाखवेल तुम्हाला. पहिला, दुसरा, तिसरा, पाचव्या हप्त्यापर्यंत जे काही पैसे मिळाले ते पण दाखवेल. 3000 आले का अगोदर, किंवा अगोदर आलेच नव्हते, डायरेक्ट 4500 आल्यानंतर 3000 आले, किंवा काहीच आले नाही डायरेक्ट 7500 आले, हे सगळं तुम्हाला दाखवेल तिथं. ते तुम्ही सगळ्यांनी एकदा चेक करायचं आहे. ठीक आहे, घेतोय अन्नपूर्णाचं सुद्धा घेतोय मी, तुम्हाला कसा फॉर्म भरायचा त्या संदर्भात सुद्धा एक माहिती देतोय. जालना जिल्ह्यात पैसे जमा नाही झाले, चला रॉयल आहेत, ओके ओके चला. तर रुपाली महेंद्र चव्हाण यांचे 6वा हप्ता नाही आला. बघा अनेक महिलांचा नाही आला तर तो तुम्हाला आल्यानंतर मी परत सांगा, काळजी करू नका. मग इलेक्शनसाठी दिले का पैसे छाननी केल्याशिवाय? बघा अनेक महिलांना मिळाले, तुम्हाला जे काय 3000चे स्क्रीनशॉट दाखवले तर हो रिअली आलेले आहेत महिलांना, तर त्यांचं काय म्हणणं आहे. परंतु हे जे तुमचे आता फॉर्म छाननी चालू आहे, अर्ज चेक करणं चालू आहे, तर ही प्रोसेस तुमची बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंत चालू राहणार आहे. आणि एप्रिलच्या नंतर ज्या ज्या महिला यातून अपात्र ठरतील तर त्यांना पैसे दिले जाणार नाही. कधी? एप्रिलच्या नंतर. सध्या तुम्हाला तर सगळ्या महिलांना पैसे मिळतील, कारण खूप मोठी प्रोसेस आहे.
बघा, अनेक महिलांनी आपल्याला पाठवले की सर पैसे जमा झालेले आहेत, छोटा मोबाईल आहे, स्क्रीनशॉट पाठवला नाहीये, तर जी जी काय माहिती असते ती तुमच्यापर्यंत मी फॉरवर्ड करत असतो, बाकी वेगळी काय आपल्याकडे माहिती नसते. रॉयलवाले, हो रॉयल दादा बघा तुमच्यासारखेच असतात जे आपल्या व्हॉट्सअपला पाठवतात की सर आज पैसे जमा झाले, किंवा त्यांच्याकडे जर शक्य असेल अँड्रॉइड मोबाईल असेल तर स्क्रीनशॉट पाठवतात, नाहीतर जसं तुम्ही व्हॉट्सअपला चॅटिंग करता त्या प्रकारे ते आपल्याला पाठवतात आणि ती माहिती मी तुमच्यापर्यंत फॉरवर्ड करत असतो आणि ती पूर्णपणे ऑथेंटिक माहिती असते. कधी येणार आहे तर दादा तुमचे येणार आहेत पैसे, काळजी करू नका. बघा आता कसं झालंय, निवडणुका होऊन पार पडलेल्या, निवडणुका झाल्यात तर त्यांना सुद्धा नवीन सरकार आहे, सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे. म्हणजे साधारणतः अजून तुम्हाला पैसे यायला वेळ आहे, पैसे आल्यानंतर नक्की तुम्हाला मी सगळ्यांना पुन्हा कळवेल, काळजी करू नका. हा, स्वघोषणापत्र ज्यांनी ज्यांनी जोडलं असेल तर ते जे असतील त्यांना अजूनपर्यंत आलं नाहीये, कारण स्वतः राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि सध्या जे मुख्यमंत्री झाले त्यांनीच अनेक वेळा सांगितले की ज्या महिलांकडे उत्पन्न नाही किंवा ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही त्यांनी स्वघोषणापत्र जोडा. ठीक आहे, तर ते आपण जोडलंय सगळ्या महिलांनी आणि सगळ्या महिलांना पैसे सुद्धा आले स्वघोषणापत्रावर. त्याच्यामुळे इथून पुढे जे काय तर त्यांना उत्पन्न काढायला लावता सांगतात का काय प्रोसेस करतात. जसं आता रेशन कार्डवाल्या महिला आहेत, पण रेशन कार्डवाल्या महिलांना सुद्धा कोणत्या महिलांना काढायचे, सगट महिलांना नाही काढायला लावणार ते. ज्या रेशन कार्डवर फक्त 2 महिला आहेत तर 2ला मान्य करतात, कारण तुम्हाला पिवळं आणि केशरी रेशन कार्ड मिळतंय. ते कशासाठी पिवळं रेशन कार्ड आणि केशरी? तुमचं उत्पन्न हे 1 लाख रुपयाच्या आतमध्ये आहे तरच तुम्हाला पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड मिळतं, आणि 1 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला पांढरं रेशन कार्ड मिळतं. आणि इथं तुम्हाला उत्पन्नाची अट किती दिलेली आहे, 1.5 लाख रुपयापर्यंत, म्हणजे तिन्ही रेशन कार्ड इथं आले का नाही तुमचे? मग प्रश्न असा आहे की उत्पन्नाचं कोणाला काढायला लागणार आहे? एका रेशन कार्डवर 4 ते 5 महिला असतील तर मग त्यांना उत्पन्नाचं काढायला लागणार, ही एक शक्यता आहे. तुम्हाला येत्या 2-3 दिवसात स्वतः महिला बालकल्याण मंत्री जे कुठलं नवीन खातं ज्या मंत्रालयात देतील, बहुतेक आदिती तटकरे यांच्याकडे महिला बालकल्याण खातं होतं तेच कंटिन्यू त्यांच्याकडे ठेवतील. जर चेंजेस झाला हरकत नाही, नवीन कुठल्या मंत्री आल्या ते स्वतः सांगतील, स्वतः मुख्यमंत्री तुम्हाला सांगतील, त्यासोबत दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री हे सुद्धा तुमच्याशी बोलतील. सभा येईल सगळ्यांनी, बीडवाले सुद्धा येणार आहे. रामेश्वर आहेत, 3000 आले पण एकच आले आहे, बाकीचे नाही येतील. दीपक आहे, अन्नपूर्णा लिंक द्या. बघा अन्नपूर्णाचा फॉर्मच्या संदर्भात लिंक मी पाठवतो बघा, आपल्या टेलिग्रामला एकदा जॉईन करा आणि व्हॉट्सअपला सुद्धा पाठवून देतो ती लिंक. तुम्ही त्या लिंकला जाऊन अन्नपूर्णाचा फॉर्म भरू शकता. साधी कसा भरायचा त्या सुद्धा स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो मी, की त्यानुसार तुम्ही अन्नपूर्णा योजना सुद्धा फॉर्म भरा, जेणेकरून जी गॅसची सबसिडी आहे ती सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, त्यात काही प्रॉब्लेम नाही. फक्त काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. सायरामध्ये काही नाही दादा, काही काळजी करू नको तुम्ही. हा हो, ठीक आहे, 3000 आले बघा, 3000 आले, 4500 आले. कराड आहेत, पैसे कधी येणार आहेत? 4500 पहिले आले होते, आता तुमचे 3000 अनेक महिलांचे स्क्रीनशॉट दाखवले आलेले, तुम्हाला सुद्धा आले की एकदा चेक करा बँकेमध्ये, तुमचं अकाउंट चेक करा की 3000 मागचे आले असतील. चला, आशा आहेत मला अजूनपर्यंत एकही रुपया आला नाही तर तो तुम्हाला सुद्धा पैसे येतील. हो, ज्यांना एक रुपया नाही आला त्यांना सुद्धा मागची सगळी बाकी येणार आहे, ते सुद्धा घेतले त्यांनी सगळं सगळं. 2100 रुपये येतील ज्योतिताई, येतील 2100, फक्त वेळ लागेल त्याला अजून, तर वाट बघा थोडीशी. जसे आतापर्यंत तुम्हाला पैसे पाठवले तसे राहिलेले सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्यात काही शंका नाही. सगळे सगळ्या महिलांना जमा होतील, फक्त काळजी करू नका. त्या काय बातम्या त्यात सगळ्या येऊ द्या, कारण ते चालू आहे आणि ऑथेंटिक. तुम्ही जर म्हणता असाल न्यूजवाल्यांना बातम्या कुठून येतात, त्या सुद्धा तुमच्या बातम्या ऑथेंटिक आहेत. त्यांना सुद्धा आता पुण्यात पाहिलं असेल तर तुम्ही 42,000 पिंपरी चिंचवडला 42,000 महिलांचे फॉर्म अपात्र केले, तात्पुरते अपात्र केले, त्यांना एडिटची संधी दिली. आणि आज पुण्यामध्ये एक 10,000 प्लस महिला आहेत त्यांचे फॉर्म सुद्धा अपात्र केले. एकदा फॉर्म बघा, सपकाळ आहेत, एकदा तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय ना, मग तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. अप्रुव्हल झालाय याचा अर्थ तुमचा पात्र झाला आहे, तुम्हाला पैसे येत राहतील. राधिका सोनी आहेत, नाशिक डिस्ट्रिक्ट कधी येतील? तर नाशिक डिस्ट्रिक्टचे सुद्धा राहिलेले पैसे जमा होतील तुमचे. तर 1500 येतील का 2100 येतील? दीपक दादा 1500 येतील. जेव्हा हे 2100 द्यायला तुम्हाला सुरुवात करतील, म्हणजे समजा एक मार्च किंवा एप्रिल पासून यांनी 2100 द्यायला सुरुवात जर केली तुम्हाला, सध्या 1500 मिळाले सगळ्यांना, ज्या दिवशी सुरुवात करतील 2100 द्यायला त्या दिवसापासून मग तुमच्या लाडक्या बहिणी त्या 2 कोटी 52 लाखातून त्या कट होतील. मग त्यांच्या पूर्ण निकष जे आता चेक करतील ते निकष चेक करायला याला साधारणतः पूर्ण एक 2-3 महिने लागतील. तोपर्यंत सरसकट महिलांना पैसे दिले जातील किंवा जशा महिला पात्र होतील किंवा जशा महिला अपात्र होतील तसे त्यांचे पैसे कमी केले जातील, अशा सुद्धा एक संभावना असू शकतात. प्राची आहेत, लाडक्या बहिणीचा पण अन्नपूर्णेचा फॉर्म भरायचा का? बघा लाडक्या बहिणी गरज नाहीये, सरकारने सुद्धा सांगितले, पण तुम्हाला भरायचं तर भरून घ्या. फ्रीमध्ये फॉर्म आहे, तिथं काही पैसे लागत नाहीये, फक्त तुम्ही जर फॉर्म घरी भरत असाल तर भरून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. चला, सुजा आहेत, बाबूराज 7500 आले, राहिलेले सुद्धा येतील. अपात्र आहे कसं कळेल? तर बघा रुपाली ताई, तुम्ही पहिली गोष्ट वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पाहता येतं. तुम्ही नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पाहता येत नाही बरं का. हा, आणि वेबसाईटवर जर तुम्ही स्वतः भरला असेल किंवा अंगणवाडी सेवेकडे भरला असेल, ई महासेवा केंद्रावर भरला असेल तर मग तुम्हाला त्यांच्याकडे जाऊन कॉन्टॅक्ट करावा लागेल. तिथं जाऊन तुम्ही लॉग इन करा, तुमचं केलेले अर्ज जा, संजय गांधी येस असेल तर तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही अपात्र समजून जायचं आताच. हे तर 100% आहे, संजय गांधीवाल्या सगळ्या महिला अपात्र होणार आहेत, बाकीच्या महिलांचं सध्याच्याला स्टे. रुपाली महेंद्र चव्हाण यांचे 6वा हप्ता येईल. रुपाली ताई काळजी करू नका, 6वा तुमचा राहिलेला सुद्धा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमाच होणार आहे, काही प्रॉब्लेम तुमचाच नाही, अनेक महिला आहेत ज्यांचे पैसे यायचे बाकी आहे.
राशन कार्ड कसे रोके थी काय उत्पन्न दाखला नाही हम काय एकदा पुरा कमेंट करा एकदा. चला हा, उत्पन्न रेशन कार्ड असेल लावला असेल आणि त्याच्यावर जर 2 पेक्षा जास्त महिला असतील तरच तुम्हाला त्या महिलांना उत्पन्नाची लावावं लागेल आणि जर दोनच महिला असतील तर गरज नाही. सहावा हप्त्यासाठी चालू आहे, सहावा हप्ता चालू आहे, सगळीकडे चालू आहे. हा, ऍपवर भरला असेल तर ऍप सध्या चालू होत नाहीये आणि तुम्हाला तुमचं ते नारी शक्ती दूत ऍपचं स्टेटस सुद्धा कुठं चेक करता येत नाहीये, कारण ते ऍपच चालू होत नाही. मग ती वेबसाईट जी बनवली आहे त्यांनी, त्या वेबसाईटवर त्याचं डिझाईन चालू आहे, त्याची प्रोसेस चालू आहे, कंप्लीट पूर्ण झाली नाहीये. जशी कंप्लीट झाली मी तुम्हाला माहिती देईल की या वेबसाईटवर जा तुम्ही, अशा प्रकारे चेक करा, तुमचं सगळं नाव येणार आहे, सगळी डिटेल माहिती असणार तिथं पूर्ण. मग नारी शक्ती दूत ऍपवरच्या 1-1.5 कोटी महिला आहेत आणि वेबसाईटवरून भरलेल्या 1-1.5 कोटी महिला, साधारणतः 2 कोटी 52 लाख पर्यंत महिला आहेत, त्या सगळ्या वेबसाईटवर घेतले जाणार आहेत. त्या सगळ्यांचं आपापलं लॉग इन पासवर्ड टाकून स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे. विद्या आहेत, विद्याताई म्हणतात ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, छान माहिती देतात सर, ओके thank you म्हणता, welcome welcome सर्वांचं welcome. नक्की ताई. ताई हा सहावा हप्ताच आहे दादा, हा सहाव्या हप्त्या संदर्भातच आहे. काल मला 4500 आलेत, आता बाकीचे कधी येतील? बघा यांचं आहे की काल मला आले म्हणतायत, म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही पैसे जमा व्हायला सुरुवात होते. काही महिलांना आलेत, काही महिलांना आले नाहीये. आता हे मी काय <clears throat> काही तुम्हाला प्रूफ दाखवून सुद्धा ज्यांना खोटं वाटतं हरकत नाहीये, ज्यांना खरं वाटते खरं समजा, ज्यांना काही खोटे वाटत असेल ते खोटे समजा, पण जी काय माझ्यापर्यंत माहिती तुम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. हा दीपक दादा 1500 रुपये येणार आहे. सतीश कुंभार आहेत, कधी येणार आहे दादा? 1-2 दिवस पुन्हा वाट बघा, कारण पैसे आलेत परंतु काही टेक्निकल परत इश्यू झाला त्यांचा, त्याच्यामुळे पैसे थांबा जरा 2-3 दिवस, पुन्हा राहिलेल्या महिलांना पैसे जमा होतील. हा, आणि पैसे आल्यानंतर नक्की मलाच तुम्ही तो स्क्रीनशॉट परत पाठवा की पैसे जमा झाले आहेत म्हणून. बीडवाले, पुणेवाले, नाशिकवाले, छत्रपती संभाजीनगरवाले, जालनावाले, नांदेडवाले, यवतमाळ, नागपूरवाले, चला चंद्रपूर, हो इकडे धुळेवाले, जळगाव, धुळे, भुसावळ सगळ्यांचे पैसे येतील, काळजी करू नका. साताऱ्याचे सुद्धा नाही आले तर येतील, नाशिकचे सुद्धा तुषार दादा येऊन जातील. हा हो हा. आले की मी सगळ्यांचे कळवतो, काळजी करू नका. जेवढ्या महिला आहेत फक्त शब्दप्रयोग काळजी करू नका केलाय तर नक्की काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. चला सोमनाथ कदम आहे, तुम्ही दिलेली माहिती खरी होते किंवा खरी असेल तर welcome ताई तुमचं सर्वांचं. आम्ही सगळ्यांचे भरले, आम्हाला अजून मानधन मिळाले नाही. ओके बघा, अंगणवाडी सेविकाला ते सरकारला आता काय विचारावं आणि काय सांगावं प्रश्न पडला. तर अंगणवाडी सेविकेने अनेक लाडक्या बहिणीचे 50 रुपयानुसार फॉर्म भरले, त्यांच्याकडून 1 रुपया न घेता. बाकीचे तुम्ही सी सेंटरला गेलात, ई महासेवा केंद्राला गेलात, त्यांनी तुमच्याकडून पैसे खूप घेतले.
ठीक आहे, त्यांना गरज पण नाही जर 50, परंतु अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविकेने 1 रुपया न घेता लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले. त्यांना सरकारने म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला 50 रुपये एका फॉर्मनुसार देणार आहोत, तर ते अजून काय सरकारकडून त्याचा एक शब्दही नाही केला. ना मुख्यमंत्री बोलले, ना दोन्ही उपमुख्यमंत्री बोलले, ना महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदी तटकरे माझी त्या पण बोलल्या. तर हा प्रश्न तुम्हालाच एखाद्या वेळेस मीडिया समोर आल्यानंतर बोला, तुमची जी संघटना आहे त्यांच्याच थ्रू मांडा. माझ्याकडून जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे नक्की मी तुमच्या अंगणवाडी सेवेसाठी करेल. सहावा हप्ता कधी येणार नगरला येऊन जाईल. मला आधी 3000 आलेले आहे, शिवा आहेत, पैसे आल्यानंतर पैसे आले नाही ते दादा राहिलेले सुद्धा तुम्हाला येतील. आणि जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर मग तुम्हाला तेवढे 3000 येणार आहेत आणि वेगळा सहावा हप्ता यांच्यासोबत तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हो, 2100 मिळणार आहे का सांगली? सध्या 1500 येतील तुम्हाला अकाउंटवर, 1500 येतील. 2100 ज्या दिवशी येतील त्याच्या अगोदर 2100ची सगळी छाननी केली जाणार आहे. तुमचं उत्पन्न चेक केलं जाणार आहे, तुमची मोटर गाडी आहे का, फोर व्हीलर आहे का, तुमच्याकडे जमीन किती मालकीची आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करतील 21 साठी. पण सध्या 1500 येऊन जाते. मी ना सानवी आहेत, मी नारी शक्तीवरून फॉर्म भरला आहे, 7500 आले, पुढील कधी येणार आहे? तर पुढील ताई एक आज उद्या परवा येतील, कारण त्यांनी सांगितले तुम्हाला, आम्ही दिले सूचना सगळ्यांना, काहीला पैसे आले काहीला येतील, चालू आहे त्यांचं, तर पैसे येतील, फक्त वाट बघा 1-2 दिवस सगळ्या महिलांना मिळतील. MS 30 वाले सुद्धा येऊन जाईल ना तुमचं, अकोलावाले 2100 सांगितलंय पण 1500 मिळतील तुम्हाला. नाही तर 2100 आलं तर हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. 2100 रुपये जर आले असतील तर अत्यंत उत्तम गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. कधी येणार आहे कोणत्या तारखेला बघा मंगेश दादा, आले तर आणि येत आहे, त्यामुळे वाट बघा तुमच्या अकाउंटवर येईपर्यंत 1-2 दिवसाच्या आत, <coughs> म्हणजे या आठवड्यामध्ये सगळ्या महिलांना जमा होतील. या आठवड्यामध्ये, हा आठवडा संपायच्या आत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे सगळे येऊन जातील. ठीक आहे, ओके. चला, अजून काही तुमच्या समस्या असतील तर नक्की आपण घेऊया. ठीक आहे, तर थांबतोय. कुठे मला नोव्हेंबर मध्ये 7500 आले आहेत. नीताताई राहिलेले सुद्धा तुम्हाला येऊन जातील, काळजी करू नका. 1-2 दिवस वाट बघा सगळे. स्वप्नील दादा आहेत, दादा 2 दिवस वाट बघा, सगळ्या येऊन जातील. हा, नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरले होते, त्यांना सध्याला कुठल्याच प्रकार तुमचं स्टेटस आहे ते चेक करता येत नाहीये. ठीक आहे, चेक झालं की मी तुम्हाला नक्की कळेल त्या ठिकाणी, ते नवीन झालं की नक्की तुम्हाला मी कळून देईन, काळजी करू नका. हो हो नक्की. ठीक आहे, चला थांबतो. गुड नाईट, गुड नाईट सगळ्यांना, सगळ्यांना गुड नाईट, सगळ्या ताई दादांना सगळ्यांना गुड नाईट. ठीक आहे.
आणि लाईक करून द्या सगळ्यांनी, एकदा लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर तुम्ही लाईक करून द्या नाही सर, लाईक करून द्या एकदा सगळ्यांनी.